मित्र हो, नमस्कार. समता मराठी नेटवर्कमध्ये मी निलेश गायकवाड आपलं सर्वांचं स्वागत करतो. 24 ऑक्टोबर 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी छत्रपती संभाजीनगर येथील RSSच्या कार्यालयावरती जन आक्रोश मोर्चा काढला आणि त्याच संदर्भात धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठान व समस्त हिंदू आघाडीचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे यांनी या जन आक्रोश मोर्चाबाबत एक बोललेला व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सुजात आंबेडकर यांच्याविषयी काय म्हणाले ते आपण या ठिकाणी सविस्तर पाहूया.
जय गणेश. सुजात आंबेडकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर मोर्चा नेला. या घटनेची चर्चा झाली, परंतु या ठिकाणी मला एक आठवण सांगायची आहे. वाना कुबेर नावाचे एक पत्रकार होते, लेखक होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक चरित्र लिहिलं आहे. त्यात त्यांनी या घटनेचा उल्लेख केलेला आहे की बाबासाहेबांना विचारलं की तुम्ही नागपूरमध्ये धम्मचक्र प्रवर्तन का करताय, तुम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विरोध करायचा आहे का? बाबासाहेब म्हणाले होते, दुसऱ्याचं नाक कापून स्वतःला अपशकुन करून घेण्यातला मी मूर्ख नाहीये. नागपूरमध्ये नागवंशाच्या लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता, त्याची आठवण म्हणून मी नागपूरमधून धम्मचक्र प्रवर्तन करतोय. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार किती उच्च होते आणि सुजात आंबेडकर हे किती शूद्र पातळीवर काम करतायत हे या निमित्ताने आपल्या लक्षात येतं. जय श्रीराम, जय भीम.